मंडळी, आपल्या सर्वांना माहित आहे की माता लक्ष्मी आणि कुबेर हे दोघेही धनाचे देवता आहेत. मग घरात मुलगी झाल्यानंतर आपण तिला लक्ष्मी म्हणतो, पण जर घरात मुलगा झाला तर त्याला कुबेर का म्हणत नाही? तर याचे कारण आहे की महालक्ष्मी केवळ संपत्तीच नव्हे तर आरोग्य, समृद्धी आणि शुभ लाभाचे देखील प्रतीक आहे. तर कुबेर फक्त भौतिक संपत्तीचा प्रतीक आहे. लक्ष्मी देवी ही विश्वाच्या निर्मितीशी संबंधित आहे, तर कुबेर हा एक दैत्य होता जो शिवाच्या कृपेने धनाचा देवता बनला. लक्ष्मीच्या कृपेने धन सतत प्रवाहित राहते, तर कुबेर फक्त धनावर बसून त्याचे संचय करतो. महालक्ष्मीचे वाहन घुबड आहे, जे लहानपणीचे प्रतीक आहे आणि संपत्तीचा योग्य वापर कसा करावा हे शिकवते. तर कुबेराचे वाहन नर आहे, जो दर्शवतो की संपत्तीचे योग्य व्यवस्थापन न केल्यास ती माणसालाही गुलाम बनवू शकते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.